धनगर समाज बांधवांना एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी आज चाळीसगाव तहसील कचेरी समोर आमरण उपोषण करण्यात येत आहे विषय एवढाच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला एस टी घटनेमध्ये आरक्षण दिलेलं आहे पण रच्या जागी ड झाला असल्यामुळे गेली सत्तर वर्षे झाले आमचा समाज भरकटलेला आहे तसेच पुण्यश्लोक आयल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळामध्ये कंत्राटी कर्मचारी शासन सेवेत विनाट कायम करावे मेंढपाळ मागण्या घेऊन आम्ही आज चाळीसगाव सकाल धनगर समाज चाळीसगाव तालुक्याच्या वतीने हा मरण उपोषण करत आहे समाजाची एस टी प्रयोगात समाविष्ट करण्याची मागणी ही गेल्या सत्तर वर्षापासून प्रलंबित आहे आज विविध सरकार आले आणि हे सरकार गेलं ते महाविकास आले महाआघाडी परंतु आमच्या समाजाची एस टी प्रवर्गाच्या दखलची मागणी कुठल्याही पक्षाने किंवा कुठल्याही सरकारने घेतली नाही तरी आम्ही वारंवार उपोषण आंदोलन केली तरी ह्याची दखल घेतल्या न घेतल्यामुळं आम्ही संघट समाज हा तीव्र नाराज झालेला आहे आणि आमच्या ह्या आरक्षणाची मागणी आरक्षण मिळत नसल्यामुळे आमच्या येणाऱ्या पिढीचं भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि येत्या काळात विधानसभेच्या अगोदर आमच्या मागणीचा विचार आणि आणि धनगर आरक्षणात समाजात आमची मागणी मान्य करावी एवढी आमची विनंती आहे धनगर समाजाच्या रोषाला सरकारला कारण सरकारला समोर जावं लागेल एवढी सरकारने दखल घ्यावी धन्यवाद मान्य न झाल्यास अजून तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही छेडण्यात पूर्ण तालुक्याभरात जिल्ह्यात आणि राज्यात छेडण्यात येईल असा इशारा आम्ही ह्या उपोषणाच्या मागणीद्वारे आम्ही सरकारला देत आहोत तरी सरकारने याची गांभीर्याने दखल घेऊन लवकरात लवकर ह्या पावसाळ्या आदिवासी किंवा लवकरात लवकर या संदर्भात निर्णय घेऊन समाजाचे समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा एवढीच आमची मागणी आहे